जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. सन्माननीय व्यासपीठ, वंद वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सत्य, अहिंसा यावर प्रेम करणारे जगप्रसिद्ध महात्मा गांधीजी यांच्याविषयी थोडे बोलणार आहे. भारतातील लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. त्यांचे पूर्ण नाम महात्मा दास करमचंद गांधी. जन्म दोन ऑक्टोबर इसवी सन अठराशे एकोणसत्तर. ठिकाण पोरबंदर, काठियावाडा, ब्रिटिश भारत. त्यांचा मृत्यू तीस जानेवारी इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झाला. महात्मा गांधीजींना बॅरिस्टर ही पदवी जून अठराशे एक्क्याण्णवमध्ये मिळाली. पदवीनंतर प्रथम मुंबईत येथे त्यांनी वकिलीचा व्यवसाय सुरू केला. आईचे नाव पुतळीबाई. त्या धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. त्यांचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी कस्तुरबाशी झाला. त्यांना चार अपत्य झाले. हरिलाल गांधी, मणिलाल गांधी, रामदास गांधी आणि देवीदास गांधी अशी या चार अपत्यांची नावे आहेत. गांधीजींनी बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी अहमदनगर येथील साबरमती आश्रमातून दांडी यात्रेला सुरुवात केली. गांधीजी आणि त्यांचे सहकारी सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी दांडी येथे पोहोचले. त्यांची चळवळ भारतीय स्वातंत्र्य लढा ही होती. त्यांचा व्यवसाय वकिली, राजकारणी, कार्यकर्ते, लेखक यांसारखे होते. अखिल भारतीय काँग्रेस ही त्यांची संघटना होती. महात्मा गांधीजींना गांधीजी या नावाने संबोधले जात असे. महात्मा ही उपाधी गांधीजींना रवींद्रनाथ टागोरांनी सर्वप्रथम दिली. महात्मा गांधीजींना त्यांच्या वडिलांनी दिलेले मातृ मातृभक्तीचे नाटक त्यांनी वाचले. राजा हरिश्चंद्र नाटक पाहिले. सत्य, अहिंसा यावर प्रेम करणारे महात्मा गांधीजी जगप्रसिद्ध होते. महात्माचा अर्थ महान आत्मा. महत्वाचे योगदान भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण ठरले. महात्मा गांधीजींना राष्ट्रपिता असे पहिल्यांदा सुभाषचंद्र बोस यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते आणि तत्वज्ञ होते. त्यांच्याविषयी कौटुंबिक माहिती. महात्मा गांधीजी यांचे अठराशे त्र्याऐंशी मध्ये वयाच्या तेराव्या वर्षी चौदाव्या वर्षाच्या कस्तुरबाशी लग्न झाले. महात्मा गांधीजींना पंधराव्या वर्षी पहिले बाळ झाले, पण ते काही दिवसच जगले. महात्मा गांधीजींचे वडील करमचंद गांधी यांचेही त्याच वर्षी अठराशे पंच्याऐंशी मध्ये निधन झाले. मोहनदास व कस्तुरबा यांना चार मुले झाली. त्यांची नावे हरिलाल गांधी अठराशे अठ्ठ्याऐंशी, मणिलाल गांधी अठराशे ब्याण्णव, रामदास गांधी अठराशे सत्त्याण्णव आणि देवदास गांधी एकोणीसशे अशी त्यांचा जन्म झाला. महात्मा गांधींची राहणी साधी, उच्च विचारश्रेणीचे महान व्यक्तिमत्व असलेले महात्मा गांधीजींनी काही महान विचारांसह प्रभावी घोषणा दिल्या आहेत. देशवासियांमध्ये देशप्रेमाची भावना तर विकसित करतात, पण त्यांना सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतात. महात्मा गांधीजींच्या काही लोकप्रिय घोषणा पुढील प्रमाणे आहेत. त्यांच्या घोषणा माणसाला प्रभावी करतात. करा या मरा. महात्मा गांधीजी असे म्हणतात, आज तुम्ही काय करत आहात यावर तुमचे भविष्य अवलंबून आहे. महात्मा गांधीजी म्हणतात, प्रथम ते तुमच्याकडे लक्ष देणार नाहीत, मग ते तुमच्यावर हसतील आणि मग ते तुमच्याशी लढतील, मग तुम्ही नक्कीच जिंकाल. महात्मा गांधीजी म्हणतात, देवाला धर्म नसतो. शक्ती शारीरिक क्षमतेने येत नाही, ती अदम्य इच्छाशक्तीने येते. आनंद तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही जे काही विचार करता, तुम्ही जे काही बोलता आणि जे करता ते सुसंगत असेल, असे महात्मा गांधीजी म्हणतात. तुम्ही उद्या मरणार आहात असे आयुष्य जगा. असे शिका की तुम्ही कायमचे जगणार आहात. सत्य कधीही न्याय करणाराला इच्छा करत नाही. कानाच्या गैरवापराने मन प्रदूषित आणि अस्वस्थ होते, महात्मा गांधीजी म्हणतात. तसेच काही महात्मा गांधीजींना मिळाले पुरस्कार आणि सन्मान. इसवी सन एकोणीसशे तीस मध्ये टाइम मासिकाने गांधी यांना the man of the year म्हणून संबोधले गेले. नागपूर विद्यापीठाने त्यांना एल एल डी ही पदवी इसवी सन एकोणीसशे सदतीस मध्ये दिली. महात्मा गांधीजींनी अनेक पुस्तके आहेत. महात्मा गांधीजींवर अनेक लेखकांनी पुस्तके लिहिलेली आहेत. अखंड प्रेरणा गांधीजींचा अखंड प्रेरणा गांधी विचारांची डॉक्टर रघुनाथ माशेलकर, असा झाला पुणे करार, प्रभाकर ओहळ, प्राजक्ता प्रकाशक. गांधी युगाचा आणि नंतर अनंत योगले, आपले बापू माया बदनोरे मध्ये गगन वितळले Ambrish Mishra, Gandhi an illustrated biography Pramod Kapoor, Gandhi आणि आंबेडकर ग बा सरदार, गांधी गीता प्राध्यापक डॉक्टर विश्वास पाटील, गांधीजींचे असामान्य नेतृत्व, गांधीजींचे जीवन त्यांच्याच शब्दात. महात्मा गांधीजींना पहिल्यांदा बापू कोणी संबोधले तर सहा जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधीजींना बापू ही पदवी दिली.
गांधीजींच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांच्या निधना निधनाबद्दल शोक व्यक्त करण्यासाठी सिंगापूर रेडिओद्वारे त्यांच्या भाषणावर ही पदवी देण्यात आली होती. भारताची फाळणी. भारताची फाळणी अनेक लोकांना अयोग्य वाटत होती. परिणामी नथुराम गोडसे या तरुणाने दिल्लीत गांधीजींना प्रार्थना करत असताना तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली गोळी मारून ठार केले. गांधीजीच्या मुखात त्यावेळीही हे राम हे राम असे शब्द होते. महात्मा गांधींना हुतात्म्याचे मरण आले. सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह या त्रिसूत्रीचा पुरस्कार करणाऱ्या महात्मा गांधींना एकोणीसव्या शतकातील एक महामानव साऱ्या जगाने मानले. महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह केला. महात्मा गांधीजींनी असहकार चळवळीच्या वेळी अटक झाली होती. त्यानंतर गांधीजींना फेब्रुवारी एकोणीसशे चोवीस मध्ये सोडवण्यात आले. नंतर ते एकोणीसशे अठ्ठावीस पर्यंत राजकारणापासून दूर राहिले. या काळात त्यांनी स्व स्वराज्य पक्ष आणि काँग्रेस या व्यतिरिक्त अस्पृश्यता, मद्यपान, अज्ञान आणि दारिद्र्याविरुद्ध लढा दिला.
आणि मधील विरक्त कमी केली.
गांधीजींच्या नेतृत्वाखाली भारतातील तत्कालीन ब्रिटिश शासनाने मिठासारख्या जीवनावश्यक गोष्टीवर लादलेल्या कराच्या विरोधात इसवी सन एकोणीसशे तीस साली घडलेला सत्याग्रह होता. यालाच दांडी सत्याग्रह असेही म्हणतात. गांधीजींनी बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी अहमदनगर येथील साबरमती आश्रमातून दांडी यात्रेला सुरुवात केली. सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी गांधीजींनी दांडीला पोहोचले. महात्मा गांधीजींनी ब्रिटिश सरकारच्या विरोधात ही चळवळ सुरू केली होती. गांधीजींच्या बरोबर त्यांचे अठ्ठ्याहत्तर युवक अनुयायी होते.
पुढं
यामध्ये इला भट्ट, सरोजिनी नायडू होत्या. यात्रा जसजशी पुढे निघाली तसतशी लोकांची गर्दी वाढली. यात्रा दांडी येथे समुद्रकिनारी सहा एप्रिल एकोणीसशे तीस ला पोहोचली. त्या दिवशी जेव्हा सकाळी साडेसहा वाजता गांधीजींनी चिमूटभर मीठ उचलून कायदेभंग केला, तेव्हा कायदेभंगाच्या मोठ्या प्रमाणावरील प्रमाणावरील चळ चळवळीची ती सुरुवात ठरली. दांडीनंतर गांधीजींनी मीठ बनवत आणि सभांमध्ये भाषणे करत ते समुद्रकिनाऱ्याने दक्षिणेकडे जात राहिले. त्याच वेळी ही चळवळ वाढत असल्याने असल्याचे पाहून सरकार तत्कालीनला तोडगा काढण्यासाठी पाठवले होते.
व्हायसरॉय लॉर्ड डार्विन
त्यानंतर गांधीजींनी हा करार मारा केला. महात्मा गांधीजींची खिलाफत चळवळ एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे चोवीस.
गरीब मजुरानंतरही महात्मा गांधीजींनी मुस्लिमांशी चालवलेल्या खिलाफत चळवळीला पाठिंबा दिला होता. तुर्क तुर्कस्थानच्या खिलाफताचे पद पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी ही चळवळ सुरू केली करण्यात आली. या आंदोलनानंतर गांधीजींनीही हिंदू मुस्लिम ऐक्याचा विश्वास जिंकला होता. त्यानंतर महात्मा गांधीजींच्या असहकार चळवळीचा पाया बनला. काही मुस्लिम प्रोत्साहन दिले, मुस्लिमांना राष्ट्रीय लढ्यात आणले.
संबंधांना हिंदू.
महात्मा गांधीजींना पुण्याच्या आगा खां पॅलेसमध्ये नेले गेले आणि तिथे त्यांनी दोन वर्ष बंदी म्हणून ठेवले गेले आणि काही काळानंतर गांधीजींना मलेरियाने ग्रासले. दरम्यानच त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांचे बावीस फेब्रुवारी एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी निधन झाले. आवश्यक उपचारांसाठी सहा मे एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी त्यांना मुक्त करण्यात आले. देशातील युवा कार्यकर्त्यांनी संप आणि तोडाफोडीच्या माध्यमातून ही चळवळ चालू ठेवली होती. त्यामुळे देशातील लोक गुलामीमुळे अस्वस्थ झाले होते आणि त्यांना स्वतंत्र भारतात राहायचे होते. त्यांच्या आदेशाने भारतातील जनता पेटून उठली. त्यांच्या उत्स्फूर्तपणे गावागावात सरकारच्या विरोधात आंदोलने केली. आंशिक यश मिळाल्यानंतरही भारत छोडो चळवळीने भारताला एकत्र केले आणि दुसरे महायुद्ध संपेपर्यंत ब्रिटिश सरकारने लवकरच सत्ता भारतीयांच्या ताब्यात देण्याचे स्पष्ट संकेत दिले होते. ऐतिहासिक चलो जाव आंदोलनात आठ ऑगस्ट रोजी गोवालिया टँक मैदानावर वंदे मातरम हे प्रेरणादायी वंदनीय गीत संपूर्ण कडव्यांसहित मास्तर कृष्णराव यांनी झिंझोटी झिंझोटी रागात तयार केलेल्या स्वकृत चालीत गाऊन सादर केले.
ऐतिहासिक.
यावेळी पेटून उठलेल्या भव्य जनसमुदायासमोर ते तेजस्वी गीत गाण्यासाठी प्रसिद्ध गायक व कट्टर देशभक्त असलेल्या मास्तर कृष्णरावांचीच निवड करण्यात आली होती. महात्मा गांधीजींनी चौरी चौरा कांड एकोणीसशे बावीस मध्ये केले. त्यांचा जन्मदिन दोन ऑक्टोबर हा दिवस भारतात गांधी जयंती म्हणून तर जगामध्ये आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो, महात्मा गांधीजींच्या जीवनचरित्राबद्दल जेवढे सांगेल तेवढे कमीच आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.